इयत्ता नववीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. या भागात दहावे प्रकरण माहिती संप्रेषण तंत्रज्ञान प्रगतीची नवी दिशा आणि अकरावे प्रकरण प्रकाशाचे परावर्तन या दोन प्रकरणातील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती घेणार आहोत. पान नंबर एकशे आठ वरील तक्ता पूर्ण करा या भागाचं स्वयं अध्ययन करायचं आहे. त्याचबरोबर माहिती मिळवा हा भाग अवांतर वाचनासाठी आहे. यानंतर यानंतर पान नंबर एकशे तेरावरील कार्यसंस्थांचे या चौकोनामधील माहिती अवांतर वाचनासाठी आहे. अशा रीतीने माहिती संप्रेषण तंत्रज्ञान या प्रकरणामधील वगळलेल्या भागाची माहिती घेतली. आता पाहूया प्रकाशाचे परावर्तन या प्रकरणातील वगळलेले भाग कोणते आहेत ते पाहूया. प्रकरणाच्या सुरुवातीचा भाग थोडे आठवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. त्याचबरोबर प्रकाश आपल्या या परिच्छेदापासून आपण माहिती घेतलेली आहे इथपर्यंतचा भाग अवांतर वाचनासाठी आहे. त्याचबरोबर परिचय शास्त्रज्ञाचा हा भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. या पानावरील शेवटचा भाग थोडे आठवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर एकशे सोळावरील सांगा पाहू हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर एकशे सतरावरील करून पहा ही कृती विद्यार्थ्यांनी घरी करून पाहायची आहे. त्याचबरोबर आरशामधील कोन आणि प्रतिमांची संख्या हा भाग प्रयोगाच्या वेळी अध्यापन करायचा आहे. पान नंबर एकशे तेवीस वरील करून पहा हा जो भाग आहे हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर एकशे पंचवीस वरील अंतर्गोल आरशाचे गुणधर्म व उपयोग तसेच बहिर्गोल आरशाचे गुणधर्म व उपयोग हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर एकशे सत्तावीस वरील हे नेहमी लक्षात ठेवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे आणि तो मूल्यमापनातून वगळलेला आहे. अशा रीतीने प्रकाशाचे परावर्तन या प्रकरणामधील वगळलेल्या भागाची आपण माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.